दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सोळावा पोलीस आयुक्तालय कार्यालय, सोलापूर शहर येथील मीटिंग हॉलमध्ये सोलापूर शहरातील जड वाहतूक संदर्भात माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार यांचे अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीस जड वाहतूक असोसिएशनचे अध्यक्ष श्री लक्ष्मण विटकर, पदाधिकारी व जवळपास शंभर वाहन चालक, बिल्डर्स, कॉन्ट्रॅक्टर उपस्थित होते. सदर बैठकीमध्ये माननीय पोलीस आयुक्त सो यांनी खालीलप्रमाणे सूचना दिल्या आहेत. वाहन मालक यांनी त्यांचे वाहनावर चालक म्हणून हुशार व ज्याला जड वाहन चालवण्याचा पाच वर्षांचा अनुभव आहे अशा चालकाची नियुक्ती करण्यात यावी. शहरातील रस्त्यावर वाहनांचा वेग वीस किलोमीटर पर आवर पेक्षा जास्त असू नये. प्रत्येक वाहनामध्ये डॅशबोर्ड कॅमेरा बसविण्यात यावा. प्रत्येक वाहन मालकाने आपल्या वाहनाच्या पाठीमागील दर्शनी भागात मोठ्या अक्षरात त्यांचा मोबाईल नंबर टाकावा, जेणेकरून चालक रॅश ड्रायव्हिंग करत असल्यास मालकाला संपर्क करता येईल. वाहन चालकांनी वेग मर्यादा ओलांडू नये. प्रत्येक वाहन चालकाचा व मालकाचा mobile number, driving licence, Aadhaar card यांची प्रत वाहतूक शाखेकडे जमा करावे. विशेषतः चालक हा दारू पिऊन वाहन चालवणारा नाही याबाबत मालकांनी खात्री करावी. वाहन चालक याच्याकडून एखादा अपघात घडल्यास वाहन मालकाचीही त्यामध्ये जबाबदारी निश्चित करण्यात येईल. तसेच असोसिएशनचे अध्यक्ष यांनी केलेल्या सूचनांवर लवकरात लवकर अंमलबजावणी करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त सो यांनी संबंधित पोलीस अधिकारी यांना सूचना दिल्या.